अ, माझं नाव दातीर संदीप माधव. मी अण्णासाहेब आवटे विद्या मंदिर जुन्नर या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. पण आज सार्वजनिक विश्वस्त खालचा माळीवाडा सह ताजनेमाळा संस्था जुन्नर यांच्या वतीनं जो काही गणेशोत्सव या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे, या गणेश उत्सवाच्या निमित्ताने मी ऑब्झर्वेशन केलं की अवघ्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गणेशोत्सव मंडळ मी पाहिला नाही. कारण अतिशय कल्पकतेने जसं लोकमान्य टिळकांनी एक क्रांती करण्यासाठी त्या काळामध्ये गणेशोत्सव सुरू केला, परंतु या खालचा माळीवाडा आणि ताजनेमाळा यांनी जो गणेशोत्सव चालू केलेला आहे, खऱ्या अर्थाने एक कल्पकता आहे की जे नवीन विद्यार्थी आहेत, जे किशोरवयीन विद्यार्थी आहेत, त्यांच्या मनावरती जे बालसंस्कार व्हायला पाहिजे, त्याच कालखंडामध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण जुन्नर शहरातील, याच्यामध्ये अण्णासाहेब आवटे विद्या मंदिर असेल, शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय असेल, कृष्णराव मुंढे विद्यालय असेल, शंकरराव बुट्टे पाटील इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असेल, या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी जो काय अभिनव उपक्रम या संस्थेने मंडळाने जो काही राबवला, याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा, त्याचप्रमाणे दुसरा जो काही उपक्रम आहे दहावीनंतरच्या ज्या काही वाटा आहे आणि त्याच्यावरती जे काही मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं आहे, हे अतिशय स्तुत्य आहे. आणि यामुळं खरोखरच भावी जे विद्यार्थी आहेत ते घडले जातील आणि एक चांगल्या प्रकारचा आदर्श हा संपूर्ण महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा प्रकारचा आदर्श हा सर्व मंडळांनी या ठिकाणी सर्वांनी आत्मसात करावा आणि त्याचं पालन करावं, अशा प्रकारचं मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो. आणि या जो सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे जे काही अध्यक्ष आहेत अनिल तात्या मेहर आणि त्यांच्यासोबत जे काही काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत, या सर्वांसाठी मी माझ्या जुन्नर तालुका शिक्षक लोकशाही आघाडीचा अध्यक्ष या नात्याने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी सार्वजनिक विश्वस्त खालचा माळीवाडासह ताजनेमाळा संस्था जुन्नर या गणपती मंडळाने जो हा कार्यक्रम राबवला आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांचं अगदी मनापासून आभार, कारण ही जुन्नरची गरज होती या अशा कार्यक्रमाची. त्यांनी हा अतिशय योग्य कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने, आमच्या सुयश क्लासेसच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. Thank you.
खालचा माळीवाडा गणेशोत्सव मंडळ या मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य यांच्या वतीने ह्यावर्षी हा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांसाठी प्रत्यक्ष स्पर्धा परीक्षा कशी असते ती फेस करताना कोणकोणत्या अडचणी येतात यातून ह्या मुलांना जाता यावं म्हणून मंडळाने हा उपक्रम राबवला. अतिशय सुंदर उपक्रम ह्यावर्षी मंडळाने राबवला. यामध्ये जवळजवळ पाचशे साडेपाचशे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतलेला आहे. प्रत्यक्षात स्पर्धा परीक्षेचा अनुभव विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी देताना या विद्यार्थ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची काळजी मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी सकाळपासून घेतली. अगदी आपण लग्नामध्ये पाहुण्यांचा पाहुणचार करतो अशा पद्धतीने ह्या विद्यार्थ्यांचा पाहुणचार सकाळपासून ह्या मंडळातील कार्यकर्त्यांनी केला. आणि जी प्रश्नपत्रिका या ठिकाणी आम्ही पाहिली सर्व शिक्षकांनी, ही पण अतिशय दर्जेदार एम पी एस सीच्या आणि यू पी एस सीच्या धर धर्तीवर असणारी परीक्षा या ठिकाणी राबवली जात आहे. म्हणून मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना, सदस्यांना मी आमच्या सर्व शिक्षक बंधूंच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो. Thank you.
परीक्षेचा कालावधी अ, किती वेळाचा आहे आणि काठिण्य पातळी कशी आहे किंवा मार्किंग सिस्टीम कशी ठेवली आपण याच्यामध्ये?
या पेपरमध्ये पंच्याहत्तर प्रश्न विचारलेले आहेत. हे सर्व विषयांना धरून मग विद्यार्थी जे दहावीच्या इयत्तेमध्ये विषय शिकतो, मग काही लँग्वेज शिकतो, मॅथ्स आणि सायन्स शिकतो आणि जनरल नॉलेज, अशा सर्व विषयांना धरून पंच्याहत्तर गुणां प्रश्न असलेले प्रश्नपत्रिका काढलेली आहे. त्यासाठी साधारण विद्यार्थ्यांना एक ते सव्वा तास दिलेला आहे आणि त्या सव्वा तासात विद्यार्थी ती प्रश्नपत्रिका सहज पूर्ण करतील याप्रमाणे प्रश्न पत्रिकेचं स्वरूप आहे. त्याचबरोबर जसं M P S C आणि यू पी एस सीमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असते त्या पद्धतीने पहिल्यांदा कदाचित शालेय स्तरावर राबवली जाणारी ही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमची ही परीक्षा असावी असं मला वाटतं.
जुन्नर शहरातील किती शाळांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि किती विद्यार्थी सहभागी झालेत?
चार शाळांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय, अण्णासाहेब आवटे विद्या मंदिर जुन्नर, कृष्णराव मुंडे विद्यालय जुन्नर आणि शंकरराव बुट्टे पाटील इंग्लिश मीडियम असं ह्या सर्व शाळातील इयत्ता दहावीच्या साधारण पाचशे ते साडेपाचशे विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतलेला आहे आणि ह्या परीक्षेला या मंडळाने कुठलंही शुल्क घेतलेलं नाही, निशुल्क ही परीक्षा मंडळ राबवत आहे.
अ, नमस्कार, माझे नाव तेजस्वी गणेश पेळे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकते आणि आज अ, जो सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ ताजनेमाळासह माळीवाडा गणेश उत्सव मंडळाने ही जी स्पर्धा आयोजित केली त्यामध्ये अ, स्पर्धा परीक्षेला विषय कोणते असतात, त्याचबरोबर प्रश्न कसे येतात हे आम्हाला माहिती झालं. त्याचबरोबर इथलं जे कार्यक्रमाचं नियोजन होतं ते अतिशय उत्तम होतं. सगळे कार्यक्रम वेळेवर पार पडले. त्याचबरोबर शिक्षकांनी योग्य मार्गदर्शन केलं. शिवाय अ, नाश्ता, त्याचबरोबर अ, जे रायटिंग पॅड आहे, अ, त्याचबरोबर अ, पेन याचं वाटप करण्यात आलं. एकूणच अनुभव खूप छान होता. धन्यवाद.
मी तनिष्का उमेश चव्हाण, अण्णासाहेब आवटे विद्या मंदिर जुन्नरची विद्यार्थिनी. अ, अण्णा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ खालचा माळीवाडा यांनी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप सुंदर उपक्रम केला आहे. एक ते अकरा नंबरपर्यंत बक्षिसं ठेवलं आहे. अण्णासाहेब आवटे मंदिरातर्फे त्यांचे धन्यवाद.
माझे नाव प्रथमेश ऋषिकेश बाळसराफ आहे. मी Shankarrao Butte Patil English medium school Junnar या शाळेत शिकत आहे. खालसा माळीवाडा गणेशोत्सव मंडळ या संस्थेने जे आमचं आमच्यासाठी उपक्रम राबवलेला आहे तो खूप आमच्यासाठी फायद्याचा ठरलेला आहे. आणि M P S C M P S C परीक्षेमध्ये जसा पॅटर्न असतो सेम त्याच पॅटर्नमध्ये आम्हाला हा उपक्रम राबवलेला गेलेला आहे. याचा निश्चित आम्हाला फायदा, भविष्यासाठी खूप फायदा होणार आहे. धन्यवाद.
मी अर्णव महेंद्र लोखंडे, शंकरराव बुट्टे पाटील इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी. खालसा माळे खालसा माळीवाडा गणेशोत्सव मंडळाने आमच्यासाठी जो उपक्रम राबवला त्याच्याबद्दल त्यांचे आभार आणि त्यामुळं आम्हाला विद्यार्थ्यांना खूप मार्गदर्शन होईल व भविष्यात आम्ही उज्ज्वल पथा पथावरती जाऊ शकू. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेया पिंपळे. मी शंकरराव बुट्टे पाटील इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये शिकत आहे. आज खालच्या माळीवाडा गणेश उत्सव मंडळाने जो जो उपक्रम राबवला आहे तो खरंच आमच्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भविष्यातही आम्हाला याचा खूप उपयोग होईल. Thank you.
नमस्कार, माझे नाव सई स्वप्नील बोंबले. मी शंकरराव बुट्टे पाटील इंग्लिश मीडियम स्कूल इथे शिकते. जो खालचा माळीवाडा गणेशोत्सव मंडळ यांनी आमच्यासाठी जो उपक्रम राबवलेला आहे तो आमच्यासाठी अतिशय उपयोगी आहे आणि त्याचा आम्हाला आमच्या भविष्यात खूप उपयोग होईल.